हा बोला की.
अहो कुठे यायचंय?
कुठं आल्यात तुम्ही?
अहो इथं ते एक बंगला आहे, त्याच्या पुढं टाकी लागली बघा, तिथं आलंय.
अहो तिथून सरळ या पुढं आणि राईट टर्न मारा आणि तिथून परत सरळच निघायचं.
हा मग ते डांबरीने येऊ का कच्च्या रस्त्याने येऊ?
नाही नाही कच्च्या रस्त्याने या.
बर बर चालतंय चालतंय,
हा या लवकर.
ठेवू का?
हा
किती शोधायचा याला काय कळत नाही. ती येत होय बागीत. राम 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 राम.
राम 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 राम.
हे शेळ्या आहे होय?
हा ही पाटीन ती दुसरी आताची.
अच्छा, काय काय सांगितलंय?
बघा बा आता तुम्हीच.
नाही आम्ही तर बघायला घ्यायलाच बसलोय.
हा
तुमच्या पद्धतीने सांगा एकदा, तुमचं काही ठरलं असेल ना
हम्म,
आपण तुम्हाला जास्त कळतं त्याच्यातलं.
अहो जास्त कळतंय म्हणजे शेळी पार वाळून गेली, मालकावानीच झाली गंमतीची. काय आहे का तिला कांबार आहे का?
नाही जा नाही ती आहे म्हणायला, पण आता काय आहे?
मग
सांगा तुम्ही, सांगा काहीतरी एक आकडा सांगा, पुढचं ठरवलं लगेच काय असेल ते.
हम्म,
आमचं म्हणणं आहे बा दहा हजार.
काय
एकाच दोन घेऊ बाबा दहा हजारात बळच.
हा
हा
अहो कसं शक्य आहे दोन शाळ्यांचं दहा हजार?
ती सगळं अंगावर सांभाळायची काय याला काय पाठी तवा घ्यायला.
नाही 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 अंगावर सांभाळून ती तरी बी फायद्याचीच आहे ना.
ते काय गाबणी बिबणी का?
अहो ती का बनायची पलीकडली.
ती परताव त्या पाचव्या येताची वाटते ती.
हा ते मग तिचं यात
अहो नाही दुसऱ्या आताची शेळी ती.
आता आम्हाला का आम्ही रोजचं बघ लगेच कळत आहे आम्हाला ती.
मग आता कसं काय करायचं?
मी काय म्हणतोय, हे अवघड गंमत आहे. साडे दहा हजारापर्यंत दोन्ही उडकून टाकू. हा
पाहू ना साडे दहा हजार फायनल.
हा नाही राव एवढं कमी कुठं असते, मला बी लय अडचण आहे म्हणूनच.
आत्ताच रामभाऊचे घेतले आम्ही तिथं.
हा मग
अहो मस्त झालं ते रामभाऊ लय पैशावाला माणूस आहे, आम्ही गरीब आहे राव.
रामभाऊ पैशावाला आहे, पण शेळ्या तर त्यांनी स्वस्तात दिल्यात ना आम्हाला.
नाही पण गरीबाला थोडं घ्या समजून, लयच अडचण आहे.
त्याचा माल कुठं, तुमचा माल कुठं?
अहो लय अडचण आहे, एवढं कुठं कमी असतंय वय.
हे ते दोन साठी खिटखिट नका घालू, हे पुढं जायचं आहे आम्हाला.
हा हा भैया ऐका, शेवट अकरा हजार करून टाका, जाऊ दे तुमचं तुम्हाला आमचं आम्हाला.
काय असेल ती पोल्ट्री डायरेक्ट
द्या ही सर देऊन टाका त्याला.
जागची जागा काय असेल
बरं ठीक आहे चालतं.
चला काय काय खेळत बसायचं त्याला. चल चल ठीक आहे, तेवढी ती सोडा.
त्या मोजून घ्या बघा.
द्या
अहो ते राहिलेले पैसे
फोन पे आहे तुमचं चालू?
आज चालू आहे की.
द्या नंबर द्या फोन पे. चला
हा घ्या.
Can open करा चला.
ओ हे काय चाललंय? हा मग शेळ्या शेळ्या कुठे घेऊन चालले माझ्या?
कुठं काय इकल्या त्या?
काय संबंध विकायचा मला विचारलं का तुम्ही?
किती त्रास देतात त्या. त्या दिवशी बांधावून पाय घसरून पडलो मी त्या शाळांमागे.
अहो तुम्हाला काय नाही ते माझ्या खिशातून पैसे गेले त्या शेळ्या हे करायला, मी आणल्यात त्या,
हा तो पैसे दिल्यात.
मी पैसे देऊन आणल्यात शेळ्या बरं का. मी तुम्हाला सांगते विकायच्या नाही त्या.
आपण चारायला मलाच लागत आहेत ना.
हा मग कोणी चारायच्या? पैसे आल्यावर घेतास ना.
मग सहन करायचं मी, आणि तुला काय पैसे द्यायचे मग?
कायचे पैसे म्हणजे माझ्या शेळ्या विकायच्या नाही, मी तुम्हाला गोडी गोडीत सांगते.
काही संबंध नाही. बोट दाखवू नको तुला आधी सांगणार का, झापडीत पाडीन खाली.
पाडा बरं, नाही घरच्यांना बोलून घेईन मी अजिबात.
हा
ओ ठेवा माझ्या शेळ्या, माझ्या शेळ्या न्यायच्या नाही. काय संबंध?
नाही नाही पैसे घेतले दादा,
आम्हाला काय बोलतात त्यांना विचारा का नवरा बायको विचारा, आम्हाला काय माहिती.
अजिबात नाही. माझ्या शेळ्या विकायच्या नाही, मी शिस्तीत सांगते तुम्हाला. नाही तुकडा द्यायचा नाही घरात मी तुम्हाला.
लगेच दुसरी आणीन.
हा जा दुसरी आणा, मोकळी नाही.
हा का तोट नाही गेलेला.
पैसे द्या त्यांचे, माझ्या शेळ्या विकून देणार नाही मी तुम्हाला सांगते बरं का.
नाही पैसे
ओ मी मी लय राडा करीन बरं का गावात. तुम्ही जर माझ्या शेळ्या नेल्या मी सगळ्या गावाला बोबाटा करीन, तुम्ही उचलून नेल्या शेळ्या.
ते तुम्ही तुमचा नवरा बायको बघून घ्या, आम्ही इसार दिलेला आहे, माग घेणार नाही अजिबात.
अजिबात नाही.
जाऊ दे.
आम्ही काय आज धंदा करतो काय?
हा
माझ्या शेळ्या ठेवा, माझी शेळी न्यायची नाही बरं का, मी तुम्हाला
ए नको
ए
शिस्तीत सांगते.
सोड.
सोडा दे.
अरे सोड, दिलेली
अहो नाही न्यायची माझी शेळी, मी तुम्हाला सांगते बरं का. माझे एवढं वाईट पण नाही, अजिबात नाही.
तू सोड
सोडा तुम्ही माझी शेळी, सोडा
सोड
बरीच तर आहे काय हाताने होते काही.
सोडा माझी शेळी, सोडा द्या इकडं.
सोड सोड ना.
तुम्ही सोडा बरं का, मी तुम्हाला ना जगून देणार नाही सुखाने. सोडा शेळी देऊन टाका मागं.
अरे पैसे घेतले त्यांच्याकडून.
काय संबंध लगेच शेळी विकायचा? चार दिवस झाले नाही घेऊन शेळी, का लगेच तुम्हाला जड झाली? हा काय दोन रुपये जास्त येतात?
अरे पण दोन रुपये जास्त येतात ना त्याच.
अजून महिनाभर ठेवू, अजून चार रुपये जास्त येतात. सोडा माझ्या शेळी.
नको नको नको, आपण नंतर घेऊ.
तुम्ही दूध पिणार नाही का शेळ्यांचं?
नाही, पहिलं गिऱ्हाईक असं बघितलं
नको नको सोड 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 की
अजिबात नाही. सोडा शेळी. नाही म्हणलं ना, माझी शेळी विकायची नाही, तुम्ही सोडा सोडा.
तुम्ही काय आता रात्रंदिवस भांडत काय हेच करता का आम्हाला?
नको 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 सोड
आम्हाला काय असेल ते आमचं ठरवा, नाही तर निघ
शेळी बांधा आणि जा तुम्ही, काय नाही ठरलेलं. शेळी बांधा माझी आणि
यार दे
द्या पैसे
जा.
की.
नाही
ते
नाही नाही
सांगितलेलं समजतं का तुम्हाला?
ते तुमचं नंतर झंझट, नंतर झंझट घाला, पैसे बघू चला.
सोडा शेळी माझी, अजिबात नाही.
नाही नाही इसार दिलेला का तेवढं थोडी घेणार आहे आम्ही. आम्हाला चार हजार जास्त पाहिजेत.
नाही नाही चार हजार जास्त द्यायचं काय संबंध?
तुम्हाला व्यवहार कळतो का?
एवढं कळतो का मी?
आम्ही काय सोपं लांबून आलो का इकडून?
मग झालेलं
आम्हाला तीच काम आहेत.
लांबून आले तर काय
असले गिऱ्हाईक सकाळ सकाळ भेटायला लागले हो.
हा झालेलं.
धरा तुमचे पैसे निघा.
अरे तू कशाला घेतो? झालेला व्यवहार मोडला यांनी, जास्त पैसे दे.
नाही नाही पैसे नाही जाणार.
माझी शेळी द्या, शेळी द्या माझी.
काय संबंध जास्त पैसे द्यायचा?
घरचा विचार घेता येत नाही का?
हा
हा ती आम्ही काय गोड उडून यायली आलो काय जख मारायला?
निघा निघा बस झालं.
काय नाही का नाही का ते दलिंदर कशाला हे?
तुम्हाला इथून पुढे जर माझ्या शेळ्या मला न विचारता तुम्ही विकल्या ना, माझ्या एवढं वाईट कोण नाही, तुम्हाला शिस्तीत सांगून ठेवते बरं का.
झालं ना आता तुझ्या मनासारखं.
हा झालं माझ्या मनासारखं. काय संबंध काय संबंध मला न विचारता माझी शेळी विकायचा?
मग काय जास्त बोलत काय करायचं त्याचं? येतात ना दोन रुपये जास्त.
काय दोन रुपये जास्त? मागच्या वेळेस असंच केलं मी, शे गाय आणल्या, गाया लगेच विकल्या. उद्या तुम्ही घरातलं सामान विकायला कमी नाही करायचे, है का नाही?
सामान एकाला कमी नाही करायचं, माया बापाने कमवून ठेवलंय.
बापानीच कमवून ठेवले, स्वतः नाही कमवायची अक्कल, बोंबलत गावभर हिंडत आहेत.
हा मग ते गाव कोण सांभाळायचं?
काय गाव सांभाळून तुम्हाला काय खिशाला भेटतंय काय? बोंबला द्यायच्या त्याच्या मार चौकशा करायची काय गरज आहे का? मी म्हणते हा, कुणी सांगितलंय का?
आई बापाची एवढी मोठी प्रॉपर्टी कमवून ठेवलेली, त्याचं काय करायचंय?
काय आई बापाची प्रॉपर्टी दहा हजाराला चालले बोंबलत माझी शेळी विकायला आणि आई बापाची प्रॉपर्टी.
अ, कुठं आहे लाखाला आणली होती, चार हजाराला आणली होती.
असं नका चार हजाराला मी माझ्या पैशाने आणली ना माझी शेळी. जर मला परत न विचारता तुम्ही विकली ना, माझं एवढं वाईट कोण नाही, मी सांगून ठेवते.
अ बोट खाली कर, नाही तर मोठा येईन मोडून.
काय बोट खाली कर, टाका बरं मोडून. लग्नाच्या आधी नको नको ते स्वप्न दाखवले. माझ्या बापाला सांगितलं मी नोकरी करतो आणि काय करता याची त्याची नळ नीट करता. हा, घरातली संसाराची नळ नीट करा आधी. चालले बोंबलत.
तुला बरं माझ्या नाळाचं पडायचं लगेच.
मग काय फायदा काय सांगा ना.
हा
व महिन्यातून आठवड्यातून एखादं काम करता तुम्ही, हा, आणि त्याच्यावरच हे करायचं. मला रोजानी झक मारावी लागते, बायकांबरोबर जावं लागतं. काय आहे का ठिकाणावर तुम्हाला?
हा, मग काय बा पैसे काय तुझा बाप आणून देतो काय? हा
नाही नाही, माझा बाप नाही आणत. मग तुमचा बाप देतो? हा, तुमचा बाप देतो?
आणि मग कोण देतोय?
कोण देतोय? मी माझी रोज जाते बायांबरोबर सावडी फेडायला, तेव्हा होतंय सगळं.
आ उपकारच करी ती.
उपकारच करीती. उगा ना डोकं फिरवायचं काम नका करत जाऊ बरं का. माझ्या गुरांना आणि शेळ्यांना अजिबात तुमचा काय संबंध येत नाही.
अरे पर बाजार उठावला त्याने म्हणून इकित होतो. हा
हा, म्हणून इकित होते. राहू द्या तुमच्या बाजाराचं.
पर कांटाळ बसायचं ना त्याच्या बोंबलून बोंबलून.
पुन्हा कानात कापूस घाला. एवढ्या कानठाळ्या बसल्या तर कापूस घाला कानात, हाय का नाही?
कापूस घाला.
होतोच त्रास तर आपल्याला.
हम्म हा हा घालतो ना कापूस.
मी माझ्या शेळ्या विकून देणार नाही तुम्हाला. रोज तुमचं तेच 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 तेच. काय करा सांगू का तुम्हाला शिस्तीत? उद्यापासून आहे ना मी माझ्या शेळ्यांचं सगळं बघन, हात लावायचं नाही आणि काय करायचं नाही. मी माझी कामाला गेले ना दुपारची येत जाईन, खायला टाकन आणि सगळं करत. कळलं ना?
बर बाजल बाजल निघ ते घरातलं बघ जा.
हात सोडा बरं का.
बाजाली बडबड तुझी आता.
तुम्ही घरात या, तुम्हाला सांगते.
हा जा पळ. बाड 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 नुसती.
नमस्कार प्रेक्षकांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.
नमस्कार. शेअर करा.